पाय मोडला रे. भैया, पाय मोडला, फक्त एवढं उचला ना मला.
अरे, एक मिनिट. अरे भैया. काय झालं रे भैया?
पाय मोडला बघा.
थांब तू थोडंसं तसंच पडून राहतो.
लय रक्त निघालं ना.
त्याला हे दाब, याने बांध.
आता कसं बांधव?
नाही नाही, असंच धरून ठेव फक्त.
मग मोबाईल पडला आता, मग पाय उचलता येणार.
नाही, जाऊ दे, मोबाईल पडू दे. मोबाईल घे तुझा इथं मोबाईल.
पण आम्ही लय लांबचे राव दादा.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायवसे. कधी कोणाला कुठे कसं मरण येईल सांगता येत नाही, पण मरणही टाळणं आपल्या हातात आहे. कारण काल एक जालना जिल्ह्यातून बीडकडे येत असलेले दोन तरुणाच्या बाबतीमध्ये घटना घडली, ती म्हणजे मोबाईलवर जी काही सेल्फी काढत होते, तेही चालत्या मोटरसायकलवर, त्यामुळं त्यांचा अपघात झाला. फक्त 7 सेकंदामध्ये त्या तरुणाचा मृत्यू झाला आहे. तर दुसरा तरुण जे आहे तो सेल्फी काढत होता, त्याचा पाय तुटला आणि त्याला जिल्हा रुग्णालयामध्ये ॲडमिट करण्यात आलं. ही घटना अतिशय भयानक परिस्थितीमध्ये झाली आहे. त्यांच्याच मोबाईलमधला त्यांचाच व्हिडिओ तुम्ही पहा आणि जागरूक नागरिक असतील, प्रतिष्ठित नागरिक असतील, त्यांच्या प्रतिक्रियासुद्धा ऐका. काय म्हणाले, काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे मोबाईलवर, त्यांच्या प्रतिक्रिया तुम्ही पहा.
सोशल मीडियाचा मोठ्या प्रमाणावर हल्लीच्या काळामध्ये वापर झालेला आहे आणि सोशल मीडियावर प्रसिद्धीच्या नादामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या रील बनवणे किंवा मोटरसायकलवर व्हिडिओ बनवणे अशा प्रकारचे कृत्य नागरिकांकडून किंवा खास करून तरुण युवकांकडून घडत आहेत. यातून अनेक घटना अपघातासारख्या घडल्या आहेत, त्यामध्ये जीवितहानी पण झाली आहे. तर सर्व नागरिकांना व तरुणांना याद्वारे आवाहन करण्यात येते की कोणतेही वाहन चालवत असताना मोबाईलचा वापर करू नये, तो कायदेशीर गुन्हा आहे. आणि अशा प्रकारचं वाहन चालवत असताना मोबाईलचा चुकीचा वापर करणे किंवा गाडी चालवताना व्हिडिओ काढणे यातून एखादा अपघातासारखी घटना घडून आपल्या जीवितालाही धोका निर्माण होऊ शकतो. तरी कोणीही असे कृत्य करू नये, स्वतःचा आणि इतरांचा ज्यामुळे जीव धोक्यात जाऊ शकतो, यासाठी सर्वांनी दक्षता घ्यावी.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपअधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551000100.
मी अस्थिरोगतज्ञ म्हणून सिव्हिल हॉस्पिटल बीड येथे 15 वर्षापासून कार्यरत आहे आणि रोज असे पेशंट मॅक्झिमम बाईकवरून स्टंट करण्याच्या नादामध्ये जीव गमावतात, हातपायाला फ्रॅक्चर होते. आणि परवा एक घटना आपल्या जालन्याचे दोघंजणं उलटं गाड्या मोबाईलवर रिव्हर्स पाहत पाहत एकाने जीव गमावला आणि दुसऱ्याचे पाय फ्रॅक्चर झाले. तर तरुणांनी असे स्टंट करू नये आणि स्वतःची जीवाची काळजी, फॅमिलीची काळजी, लहान मुलं आपल्या मागे आहेत त्यांची काळजी घ्यायला पाहिजे.
पण यामध्ये सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे. बरेचसे स्टंट आपण मोटरसायकलीवर बघतो, मोठ्या गाड्यावर बघतो, मोठ्या झाडावर बघतो, मोठ्या टेकड्यावर बघतो, कुठं पाण्यामध्ये जाताना बघतो, कुठं टेकडीवर गाडी चालवताना, अशा प्रकारचे मग काळजी जर घेतली नाही तर त्या ठिकाणी अपघात झाला तर त्याचा जीवावर जीव जाण्याची शक्यता असते. अशा प्रकारचे अपघात होतात. काल जालना रोडवर एका ठिकाणी रील्स बनवत असताना एका गाडीचा डॅश लागला म्हणून एकाचा पाय तुटला आणि दुसऱ्याचा जीव गेला. आणि आपण बघितलंच आहे, 2-3 दिवसापूर्वी पाण्यामध्ये जाऊन फोटो काढण्यासाठी सगळा कुटुंब एकत्र आलेला असताना फोटो काढताना पाण्याचा प्रवाह वाढला आणि त्या प्रवाहामध्ये वाहून गेले. अशा प्रकारे ज्या रील्स बनविण्याच्या नादामध्ये आपण आपल्या जीवावर बेतल असं काही करत असतो, तर हे बरोबर नाही. काळजी घ्यायला पाहिजे. कुठं कसे धोके आहेत, कशातून काय धोका निर्माण होणार आहे आणि त्याच्यातून आपल्या जीवावर काय त्याचा परिणाम होणार आहे याची जाणीव ठेवली पाहिजे. जोपर्यंत होत नाही तोपर्यंत काय वाटत नाही, पण घटना घडून गेल्यानंतर, जीव गेल्यानंतर जीव काय परत येत नाही. एखाद्याचा पाय तुटला तर त्यासाठी महिना महिना, 2-2 महिने हॉस्पिटलला ॲडमिट राहावं लागतं, खर्च येतो आणि कुटुंबाला मानसिक आर्थिक त्रास होत असतो. तर ह्या गोष्टी टाळाव्यात आणि तरुणांनी चांगल्या सत्कर्मामध्ये लक्ष घालावं आणि त्याप्रमाणे करावं अशी माझी एक विनंती आहे, आवाहन आहे.
पाय मोडला रे.
विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, गर्दीतून वर्दीत येण्यासाठी तुम्हाला शेवटची संधी आहे. क्लासला फीस न भरता मिळवा 1000 रुपयाची बक्षीस. उमेद स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन संस्था बीड आपल्यासाठी घेऊन येत आहे आयुष्य बदलण्याची संधी. दिनांक 30 जून 2024 रोजी रविवारी सकाळी 10 वाजता एक लेखी परीक्षा द्या आणि आपलं आयुष्य बदला. संपर्क: घुमरे हॉस्पिटल, कॅनल रोड, नगर नाका, बीड.